राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष Mahadev Jankar हे Parbhani Lok Sabha मतदारसंघातून आपलं नशीब आजमावत आहेत. यापूर्वी त्यांनी दोन हजार चौदा मध्ये लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची सुपुत्री सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवली होती. मात्र या निवडणुकीत जानकरांचा पराभव झाला होता. या पराभवानंतर पुढे आलेल्या विधानसभा निवडणुकीत जानकरांना विधान परिषदेवर घेत सरकारमध्ये मंत्रिपद देण्यात आलं. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि महायुती बिनसल्यामुळे Mahadev Jankar यांना त्याचा मोठा फटका बसला. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान जानकर आणि भारतीय जनता पार्टीत युती बिनसली होती. त्यानंतर जानकरांनी महाविकास आघाडीशी जवळीक साधत माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवणार असल्याचं माध्यमांमध्ये झळकलं होतं. जानकर आणि शरद पवार यांच्यामध्ये बैठकाही झाल्या होत्या. मात्र फडणवीस यांनी त्यांची मनधरणी करून त्यांना Parbhani Lok Sabha मतदारसंघातून युतीकडून लोकसभेची उमेदवारी दिली. मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या उपोषणानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न पेटलाय आणि जरांगेंनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षणाची मागणी केली होती. याला महादेव जानकरांनी विरोध केला होता आणि राज्यभरात ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या समवेत मोठ्या सभा घेत मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाला विरोध केला. त्यामुळे जानकरांनी राज्यातील मराठा समाजाचा रोष ओढवून घेतला मात्र आणि त्यांच्यासाठी लोकसभा निवडणुकी धोक्याची मानली जाते. Parbhani Lok Sabha मतदारसंघात ओबीसीचा मतदान जानकरांच्या पाठीशी असल्याचं बोललं जातंय. पण Parbhani Lok Sabha मतदारसंघात हटकर आणि धनगर समाजाचे सहा लाख पंच्याहत्तर हजार मतदान आहे, तर वंजारी समाजाचे दोन लाख पन्नास हजार मतदान आहे. माळी समाजाचं दोन लाख पंचवीस हजार आणि मायक्रो ओबीसी समाजाचं मोठं मतदान असल्याने जानकरांचं पारडं जड मानलं जातंय. तर या मतदारसंघात मराठा समाजाचं सात लाख एकवीस हजार इतकं मतदान आहे. जानकरांची लढत परभणीत शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार sanjay jadhav यांच्यासोबत थेट होणार असून जाधव हे या मतदारसंघातून दोन वेळा लोकसभेवर निवडून गेले. गेल्यावेळी राष्ट्रवादीचे Rajesh Vitekar आणि sanjay jadhav यांच्यामध्ये थेट लढत झाली होती. यात जाधव यांचा विजय झाला होता. यावेळी देखील Rajesh Vitekar आणि sanjay jadhav यांच्यात थेट लढत होईल असं बोललं जातंय. मात्र जानकरांना बारामती न देता परभणी दिल्याने आता Mahadev Jankar आणि sanjay jadhav यांच्यात थेट लढत होणार आहे. Rajesh Vitekar यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी न मिळाल्याने Rajesh Vitekar यांचे समर्थक नाराज आहेत. आता याचा फायदा नेमका sanjay jadhav यांना होणार की Mahadev Jankar यांना, हे लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतरच समजणार आहे. आतापर्यंत परभणी मतदारसंघात खान की बान या शब्दावरच मतदान होत आलेलं आहे. मात्र यावेळी महायुतीतील पूर्वीचा घटक पक्ष शिवसेना आणि महायुतीतील सध्याचा घटक पक्ष राष्ट्रीय समाज पक्षात यांच्यात ही लढत होणार असून या निवडणुकीकडे मोठ्या लढतीसारखं पाहिलं जातंय. आता sanjay jadhav यांची हॅट्रिक होणार की Mahadev Jankar पहिल्यांदाच लोकसभेत जाणार याकडे अख्ख्या राज्याचं लक्ष लागलंय.
आपल्याला या निवडणुकीबद्दल काय वाटतं? परभणीत अजून Mahadev Jankar येतील की sanjay jadhav याबद्दल आपलं मत काय कमेंट करून नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा sudarshan marathi.